गणपती बाप्पा मंगलमूर्ती
मोरया. मोरया.
जिकडे तिकडे डीजेचाच आवाज चालू आहे. आज गणपती बाप्पांचा विसर्जनाचा दिवस, तर थोडीशी धावपळच होणार सर्व नैवेद्य करायला. काय रे शिव? अंशू कुठे? अंशू. आमच्या मंडळाच्या गणपती बाप्पा पण चालले घेऊन, राहुल आणि राहुलचे मित्र. त्यांचं पण विसर्जन करायचं आहे ना, मोठा आहे ना तो बाप्पा, तर लवकर चालले मुलं, नंतर खूप गर्दी होते नदीला. आम्ही पण जाणार आहोत. चला मस्त बाप्पांच्या आवडीचे मोदक बनवते, उकडीचे बनवते मी आज पण उकडीचेच बनवले, शेवटचा दिवस आहे ना आज <laughs> बाप्पांचा विसर्जनाचा, तर म्हटलं चला मस्त उकडीचे मोदक बनवूया. आज सर्वांच्याच घरी बाप्पांना निरोप देण्याची तयारी चालूच असेल. सर्वच ताईंनी मस्त छान छान पदार्थ बनवले असेल बाप्पांसाठी, वेगवेगळ्या प्रकारचे मोदकही बनवले असेल. तर आता मी पण इथे उकडीचे मोदक बनवते. त्या दिवशी पण मी बनवले होते खूप सारे बाहेर मंडळाच्या गणपती बाप्पांसाठी आणि घरात पण ठेवले होते 11 मोदक. आज पण उकडीचे मोदक बनवले, पण 21 काही झाले नाही, तर जितके झाले तितके मी केले, जवळपास 17 झाले होते. तर म्हटलं चला दोन्ही बाप्पांना ठेवू आणि अशा प्रकारे साच्याच्या साहाय्यानेच मी इथे उकडीचे मोदक करून घेते. 1 किलो मी इंद्रायणी तांदूळ चक्कीमधूनच दळून आणले होते, तर त्याचे उकडीचे मोदक फटाफट होतात आणि छानही होतात. सारणही करून घेतलेलं होतं. सकाळी तशी थोडीफार माझी धावपळच होती, कारण सर्व काही एकटीलाच करायचं होतं. घरातली साफसफाई, बाकीची सर्व कामं, स्वयंपाक आणि त्याचसोबत आपल्या लाडक्या बाप्पांना निरोप द्यायचा, तर त्यांची पूजा आरती सर्वच काही करायचं होतं. त्यामुळे पूर्ण दिवस कसा कुठे निघून गेला कळालंच नाही. आता इथे मोदक केले आणि स्टीमरमध्ये ना याला 5 ते 7 मिनटं वाफवायचं आहे. तर त्या दिवशी मी केसर लावायची विसरली, केसर लावल्यामुळे मोदक अजून पण छान दिसतात. हां
सगळ्यांना शिक्षा जाणार आहे.
हां का?
हां, फक्त लोकांना नाही जाणार. लोक कसे आपल्याला होता मग ते सगळे लोक.
अंशू पण माझ्यासोबत किचनमध्ये बडबड करत होती, माझ्याशी गप्पा मारत होती. तुम्ही ऐकलीच तिची बडबड. तर मी माझं काम करता करता तिचं बोलणं पण ऐकत होते. ती खूप छान मस्त बोलत होती. आमचे बाप्पा खूप छान आहे, छोटे आहे, माझ्यासारखं पोट आहे बाप्पांचं. आणि मोठे बाप्पा घ्यायचे नाही, मोठे बाप्पा घेतले की ते विसर्जन करताना मग तुटले जातात, त्यांचे हातपाय तुटतात, मग बाप्पा शिक्षा करतात. अशी खूप दिवसभर तिची बडबड चालूच होती. विसर्जनाच्या वेळेस पण शिवच्या हातात त्यांनी बाप्पा दिले होते. त्यांचे बाप्पा छोटे तर शिवला घेता आले, पण अंशूला आहे ना थोडंसं जड वाटायचं ना, त्यामुळे अंशूची एकच बडबड की बाप्पा खूप मोठे घ्यायचे नाही, म्हणजे मला पण घेता येईल बाप्पांना. आणि त्यामुळे पूर्ण रस्त्यामध्ये तिचं शिवचं भांडण होतं गणपती बाप्पा घेण्यावरून. ती म्हणायची माझ्याकडे द्या. आमचे बाप्पा इतके मोठे की तिला घेता येत नव्हते आणि शिव त्यांचे बाप्पा घेऊन चालत होता रस्त्याने.
तर त्याच्यामुळे तिचा थोडासा मूड ऑफ होता. तर मग मी तिला बोलली रात्री की आता पुढच्या वर्षी तू ना मस्त तुझ्या हाताने मातीचे गणपती बाप्पा बनव छोटेसे, म्हणजे तुला घेऊन जाता येईल. पुढच्या वर्षी आपण बाप्पा बनवू घरच्या घरी. मग ती अजून खुश झाली. तर लहान मुलं खरंच खूप निरागस असतात आणि त्यांचं बोलणं ऐकून, त्यांचं सर्व काही वागणं बघून आपल्यालाही कौतुक वाटतं. तर आता इथे तुमच्याशी बोलता बोलता माझा प्रसाद पण झाला. तर सर्व काही मी 1.25 पावशेर घेतलेलं होतं आणि दूध थोडं एक्स्ट्रा घेतलं होतं. तुळशीची पानं टाकली. आता इथे मी कुरडई तळते, पण कुरडई ना माझ्या थोड्याशा वातड झाल्या, त्यामुळे त्या जास्त काही फुलल्या नाही. म्हणजे बाकीच्या डब्यांमध्ये कुरडई आहे तर त्या तशान तशाच आहे, पण या खाली काढलेल्या होत्या ना मी, तर त्या खालच्या खाली राहिल्यामुळे थोड्याशा हवेने गार पडल्या होत्या. त्यानंतर मस्त भजी तळली गरम गरम. आज डाळ भात काही केला नाही, कारण मला काही डाळी जास्त खायच्या नाही, तर मी भजीची आमटी बनवली आणि छोटे छोटे मस्त भजी बनवली. त्यामध्ये कांदा काही टाकला नाही मी, साधी सिंपलच मिरची कापून ओवा टाकून बनवली. अशा प्रकारे ही सर्व काही भजी झाली आणि मोदक पण सर्व तयार झाले. तर मोदकावरती ना थोडं थोडं तूप टाकलं साजूक. भात आणि ही मस्त काळी रशी म्हणतो आम्ही याला, पण बरेच जण भजीची आमटी म्हणतात. तर मस्त ही आमटी बनवली काळा मसाला वापरून. आता दोन्ही पण बाप्पांना नैवेद्य भरते ताटामध्येच.
गणपती बाप्पा मोरया. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
गणपती बाप्पा मोरया. मंगलमूर्ती.
मोरया. त्याच्यात ठेव.
कुठं?
घ्या बाप्पांची आरती तुम्हालाही. चला आता आपल्या दोन्ही पण बाप्पांची आरती झालेली आहे, नैवेद्य पण दिला आहे बाप्पांना, मोदक दिले, प्रसाद पण ठेवलेला आहे आणि आता आम्ही जेवण करून घेतो.
गणपती बाप्पा मोरया.
आता आहे ना 5 साडेपाच वाजले, संध्याकाळची वेळ झाली. बाहेर डीजेचा आवाज येत असेल तुम्हाला. प्रत्येक गणपती बाप्पांचं विसर्जन चालू आहे, सकाळपासून चालू आहे आणि मनात अशी एक हुरहुर लागलेली आहे की आज आपल्या ह्या लाडक्या बाप्पांना निरोप द्यायचा आहे. तर मन तर भरून आलेलं आहे, डोळ्यामध्ये अक्षरशः पाणी येते, पण तरी पण म्हटलं स्वतःला सावरून बाप्पांना निरोप देऊ. तर आपले हे गणपती बाप्पा रोज तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतात आणि उद्या ते दिसणार नाही. आपल्या घरात आहे बाप्पा, ते पण आपलेच बाप्पा आहे, बाप्पा दोन्ही एकच आहे, पण आपल्याला ह्या बाप्पांना बघायची सवय झालेली आहे आणि खूप साऱ्या ताईंच्या इच्छा आपल्या बाप्पांनी पूर्ण केल्या. तुम्हाला सर्वांना आपल्या या लाडक्या बाप्पांना निरोप देताना रडायला येईल, मला माहिती आहे. मागच्या वर्षी पण खूप साऱ्या ताई रडल्या होत्या आणि माझं पण असं मन भरून येतं आहे.
खरं तर सकाळपासून मी बाप्पांसाठी स्वयंपाक करत होते, आवरावर चालू होती माझी, पण मनात कुठेतरी असं वाईट वाटत होतं की आज आपले बाप्पा घरातून जाणार, बाप्पांना निरोप द्यायची वेळ आलेली आहे. आणि खरंच बाप्पा तुम्ही खूप खूप दिलं मला, जे मी मागितलं नाही ते सुद्धा मला दिलं. माझ्या सर्व काही इच्छा पूर्ण केल्या तुम्ही. माझ्याकडून जर कुठं काही चुकलं असेल ना तर मला माफ करा, क्षमा करा. पण चला ठीक आहे, आपण आता बाप्पांना निरोप देणार आहोत. तर बाप्पांचं विसर्जन करायला इथेच जवळपास नदीवर जाणार आहे आम्ही. राहुल गेला आहे पेढे आणायला, आला आहे. हे बघ, आणले का?
हम्म.
ठेव इथं बाप्पांसमोर.
काय मावशींनी ना पैसे दिले होते.
हां, काही ताईंनी पैसे दिले होते आम्हाला विसर्जनाच्या दिवशी.
आणि आई देत नका जाऊ, कारण आहे ना मी नाही म्हणतो पण ते डायरेक्ट टाकून देता पैसे नंतर.
हां हां, पण आता हे शेवटचा दिवस होता ना म्हणून आम्ही आणले.
हा हा आणि परत नाही
काही ताईंनी पैसे दिले ते विसर्जनाच्या दिवशी बाप्पांना प्रसाद द्या आमच्याकडून म्हणून आम्ही हे पेढे आणले. तर ठेव ना तू ते बाप्पांना तुझ्या हाताने. या वर्षी तर खूप साऱ्या ताईंना बाप्पांचा अनुभव आला आहे. बाप्पांकडे त्यांनी जे जे मागितलं ते ते बाप्पांनी त्यांना दिलं. खूप साऱ्या ताईंनी मला कॉल केले, मेसेज केले व्हॉट्सअपला आणि खरंच तुमच्या सर्वांच्या इच्छा आपल्या लाडक्या बाप्पांनी पूर्ण केल्या. आणि दरवर्षी मी बाप्पांना बसवत असते घरामध्ये वर्षभरासाठी आणि दुसऱ्या वर्षी विसर्जन करते. पण ह्या बाप्पांनी आपल्याला खरंच खूप भरभरून दिलं आहे. तसे तर दोन्ही बाप्पा एकच आहे, वेगळे नाही आहे.
होता.
आता आहे ना, एका ताईने मला मागच्या वर्षी सांगितलं बाप्पांना मखरातून काढल्यानंतर खाली ठेवू आपण आणि तांदळाने त्यांना स्पर्श करून घरातून बाहेर घ्यायचं आहे.
हम्म.
तर ते मी आता करते. आमच्याकडे करत नाही, पण एका ताईने मला मागच्या वर्षी सांगितलं तर माझ्या लक्षात आहे ताई. तर मी बाप्पांच्या पायाला तांदळाचा ग्लास भरून स्पर्श करून मग त्यांना घराच्या बाहेर काढेल. आणि राहुल, घराच्या बाहेर बाप्पांना काढताना घराकडे तोंड असलं पाहिजे बाप्पांचं.
म्हणजे असं.
हा, असं घराकडेच आपलं तोंड राहून द्यायचं बाप्पांना बाहेर नेईपर्यंत.
हम्म. हम्म.
मग बाहेर न्यायला मग तू तिकडं फिरवलं तरी चालेल.
ओके Okay okay
पाठ करायची नाही बाप्पांची आपल्या घराकडे.
ओके. हम्म.
चला, बाप्पा काही चुकलं मुकलं क्षमा करा, माफ करा. हा, आता बाप्पांना उचलून खाली ठेव, खाली. हा, हळू दिवा बघ.
गणपती बाप्पा मंगल मोर
गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया.
मोर मोर.
मध्यभागी ठेवलं ना राहुल?
ओके हा.
असं जागीच थोडा हलव पण.
थोडंसं हलवायचं फक्त, बाप्पांना आज हलवत्या ना, थोडंसं थोडंसं हलवायचं, बस बस.
असं का?
हां, आणि कळश पण हलव, कळस.
हा.
बस, दोन्ही पण बाप्पा हलवले आता आम्ही.
अंशू चल, तुला पेढा घ्यायचा का? हं?
नाही, अंशू नाही खात पेढा. काय अंशू? गणपती बाप्पा मोरया.
2 तास झालं फिरतोय आम्ही.
2 तास तुमच्यासाठी.
हा का? <laughs> बसा बसा, बसू दे त्यांना. हा या, नमस्कार नमस्कार, या.
हा, मस्त मस्त. ह्यांना पाहिलं आता.
हा.
राहुलला इथं पाहिलं का?
बसा ना, बसा बसा. स्वप्न काही इकडे थांबा, स्टँड घेते.
बसा.
कुठून आले तुम्ही?
हा, काय काय तिचं नाव?
अंशू.
अंशू.
झोपली होती ती, आताच उठली. <laughs> केस.
या ना.
प्रसाद दे त्यांना मिठाईचा. राहुल, मिठाईचा प्रसाद दे.
पेढे पण.
गणपतीला काय आवडत नाही.
बसा ना.
हा, तेच म्हणलं विसर्जन.
आणि याला म्हटलं आता विसर्जन करायचंय, खाली ठेव बाप्पांना.
हो, रोज पाहतो गणपती बाप्पा, रोज
मला बाद झालं, बस.
हा ना, रोज बाप्पा.
रोज पाहतो, रोज पाहतो. राहू दे, राहू दे.
आज आपल्या यूट्यूब फॅमिलीतल्या ह्या ताई पण मला भेटण्यासाठी घरी आल्या होत्या. त्यांना बाप्पांना पण भेटायचं होतं आणि येताना बाप्पांसाठी मोदकाचा प्रसाद पण घेऊन आल्या. जवळपास त्या 2 तास आम्हाला शोधत होत्या, आमचं घर शोधत होत्या. त्यांनी मला काही पाया पडू दिला नाही.
बाप्पांचे पाय पडे.
प्रसाद घ्या, प्रसाद तुम्ही आणलाय ना?
हा. हो हो हो, नाही, राहू द्या.
जाऊ दे, एवढं बस झालं.
घ्या ना.
हा, आम्ही देतो, आम्ही देतो, बस, आम्ही देतो.
ताई आल्या आम्हाला भेटायला, बाप्पांना भेटायला आल्या, प्रसाद
एक मिनिट.
हो हो ना, आम्ही खूप खूप इच्छा होती तुम्हाला भेटायची.
घेऊन आल्या पिंपरी चिंचवडवरून.
आम्ही म्हटलं आता आलो या इथं तर ताईंकडे जाऊनच येऊया म्हणून. त्याला म्हटलं बघू शोधू आपण. त्यांनी पुष्कळ वेळ शोधलो, 2 तास गेले. पण म्हटलं परत मंदिरात गेल्यामुळं तिथं एक साईड लोक भेटली ना, त्यांनी सांगितलं जवळच आहे, जा त्यांच्या घरी.
गाडी आली असेल ना?
मग लगेच आलं इकडं.
या.
बरं वाटलं, खूप बरं वाटलं तुम्हाला भेटून, आनंद झाला. आणि हिची पण आठवण येत होती अंशूची.
हा, अंशूची.
मग काय भाऊंना भेटलं इथं, आता गाडीवरून उतरले ना, म्हटलं हे तसे राहतात ते.
हा हा हा,
मग काय बरं वाटलं. या ना तुम्ही दोघं जण इकडं. नाही नाही, ये ना, राहू दे ना, या या की तसंही होत नाही ना.
या या
ये दादा.
या, गणपतीच्या असं बाजूला या.
हा, मग काय.
घे रे राव.
फोटो.
अंशू ये, अंशू.
हा, आणखी ये ना.
अंशू ये इकडं.
अरे बापरे, अरे वा वा, मस्त.
नाही, काय नाही घ्यायचं.
काय नाही, हापच घेतलाय मी.
हो हो,
गणपती पण दिसतो.
चला येतो.
हा या परत या.
या परत आले तर.
पूजा भेटली बरं झालं. ऋतुजाला सांग.
परत येऊ.
चला येऊ का मग?
हा या. हो हो.
येतो.
आपलं फोटो काढायचे राहिले.
हा तुला पण.
आम्ही लाईट नाही म्हणून राहिले.
नाही नाही, आपले सगळ्यांचे.
मामाचा फोन.
उचला.
तू थांब आता इथं घरात. हां, नवीन बाप्पांना जोडी बर का आपल्या आत्ता.
थांबणार आहे का ती?
आम्ही जाऊन येतो.
तुम्ही तिघं थांबा इथं.
हां,
कोण?
गणपती बाप्पा मंगल मूर्ती गणपती बाप्पा
मोरया,
मोरया.
मंगल मूर्ती
मोरया, गणपती बाप्पा
मोरया.
मोरया मोरया.
मंगल मूर्ती.
1 2 3 4.
गणपतीचा जय जयकार.
गणपतीचा जय जयकार. चला चला सर्व गणपती
अर्धा लाडू चंद्रावर.
गणपती बाप्पा उंदरावर.
बाप्पा उंदीर मामावर. आरतीचं ताट दे राहून, हे राहूनच आलं अण्णा.
उंदीर मामा आहे का? मग मी आता करू का तोंड सरळ?
हा हा, आता हा आता तिकडं.
गणपती बाप्पा
गाडी मोटरसायकल घ्यावं लागेल का?
मंगल
मंगल मूर्ती मोरया. बाप्पांना आता सागरदादाच्या इर्टिकामध्येच न्यायचं होतं. बाप्पांच्या हातावर जो पेढ्याचा प्रसाद ठेवलेला आहे ना मी, तो अजिबात पडला नाही. इथून तिथून गाडीपर्यंत तो प्रसाद हातावरतीच होता आणि शेवटी गाडीत बसल्यानंतर सागर भाऊने तो उचलला आणि खाल्ला.
हो नाही नाही
सागर भाऊ
हो राहू दे, राहू दे, राहू दे, राहू दे, राहू दे. हो चालेल.
ए बाय कर ना अंशू, बाय कर ना त्यांना. बाय बाय.
पैसे दे ना तुला, रोज असं पैसे यायला पाहिजे ना रोज रोज.
म्हणजे
काल पण ना त्या ताई आल्या ना, त्यांनी शिवचे बड्डे होता.
काल पण आले तिथं पैसे देऊनच गेले.
हा मग म्हटलं ती सकाळीच म्हणत होती म्हणे मला असे सगळे भेटायला यायला पाहिजे, मला खूप छान वाटतं. म्हटलं का बरं गं? म्हणे मला सगळे पैसे देता, मग मी त्यांचा मोठा बुक नाही तर टेडी.
ताईंना अर्चना आणि सागरदादालाही भेटायचं होतं आणि योगायोग असा की सागर भाऊ पण गल्लीत आलेला होता आमच्या. तर मग त्याच्याच गाडीमध्ये आता आम्ही सर्वजण चाललो आहे बाप्पांना घेऊन. मी मागे बसलेली होती, बाप्पांना सीटवर बसवलेलं होतं आणि मिस्टर एका हाताने बाप्पांना धरून होते. बाहेर पावसाची थोडीशी हलकीशी रिमझिम चालूच होती. राहुल आणि त्याचा फ्रेंड दोघे पण मोटरसायकलवर येत होते पाठीमागून आमच्या. तर घरापासून 15-20 मिनिटाच्या अंतरावरतीच नदी आहे, तिथे बंधारा आहे, तर त्या बंधारावरच जायचं होतं आम्हाला. गणपती बाप्पांना एका हाताने असं पकडून ठेवलेलं होतं मिस्टरांनी आणि पुढे सागर भाऊ गाडी चालवत होता, शिव पुढे बसलेला होता, अर्चनाही पुढे बसलेली होती आणि आम्ही दोघे मागे बसलेलो होतो. तर चला आता बाप्पांचं विसर्जन करायचं आहे. बाहेरचं वातावरण खूप छान मस्त वाटत होतं. संध्याकाळच झालेली होती आम्हाला, थोडासा अंधारही पडायला लागला होता.
मंगलमूर्ती मोरया.
गणपती बाप्पा. चला.
चला मोरया मोरया.
गणपती बाप्पा.
द्या ताट माझ्याकडं.
मंगलमूर्ती
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया. मोरया.
गणपती बाप्पा
मोरया.
मंगल मूर्ती.
मोरया.
करता वर्ता विघ्नाची पूर्वी पूर्वी प्रेम कृपा दयाची सर्वांगी सुंदर शेंदुराची कंठी जटे माळ कंठी शोभे माळ मुक्ता फळाची लंबोदर पीतांबर फणीवर वंदना सरळ तोंड वक्र तोंड त्रिनेना दास रामाचा वर्ता इसना संकष्टी
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया. मोरया.
पुढच्या वर्षी
हरे राम.
मला म्हणायचं होतं.
मोठा गणपती घ्या ना.
इकडे जागा नाही ताई, पडशाल.
नाही नाही, हे लक्ष
पडशील का मी?
मध्ये हे.
पाहिजे पाहिजे.
और ऐकतीच नाही, उड्याच मारणार.
राहुल, तू नाही जात खाली?
नाही नाही.
चला प्रसाद, इथपर्यंत घ्या आपला गणपती.
खाली ना थोडंसं खोल होतं, बंधारा असल्यामुळे ना बंधाऱ्यावरतीच उभं राहून आहे ना बाप्पांना सोडत होते पाण्यामध्ये विसर्जन करण्यासाठी. तर मोठे मोठे बाप्पा पण तिथे आलेले होते विसर्जनासाठी, त्यामुळे आम्ही ना काही खाली उतरलो नाही, वरतीच थांबून होतो. आणि बाप्पांचं विसर्जन करताना शूट वगैरे काही घेतलं नाही, कारण आम्हाला यायला पण उशीर झाला होता, बराच अंधार होता. आम्ही घरी पूजाला ठेवलं होतं, कारण घर लावत नसतात बाप्पा घरात असल्यावर, त्यामुळे तिला बोलली की आम्ही येईपर्यंत घरातच बसून राहा, म्हणून मग तीही आमची वाट बघत होती.
चालली? बरं बरं.
हळूहळू जाय, रस्ता बिस्ता पाहून जाय, गाड्या गोड्या पाहून जाय, लय गाड्या वाहत आपल्या रस्त्याने.
अंशू उतर ना.
आता पाहते बस भेटते का नाही.
हा, रेल्वे रेल्वे.
लय लांबचा
हा, रेल्वेने जाय, रेल्वेने.
चला, हा हा, ये ये.
जाऊ का अंशू?
अरे अंशुल नाही तर अंशू आमच्याकडे का? आणि चाल मग, चला मग.
ए, चाल ना आपल्या घरी.
निघा म्हणा तुम्ही, निघा.
आपल्या घरी चाल ना.
भावांचं भांडण झालंय, शिवशी भांडण झालंय.
चाल ना.
चला, तिला नाही यायचं तुमच्या घरी.
ए बाळा, चाल ना. मला करमत नाही, चाल ना. ए बाळा, अरे तुझ्याशिवाय करमत नाही, चाल.
जायचं का नाही का? चाल मग आपल्या घरी चाल. नाही.
लग्न बिग्न सगळं करून टाक बरं का.
करू ना बाबा.
हा, पूजा लग्न बिग्न कर तिचं.
करू करू. करू करू.
येऊ का?
हा हा.
आम्ही घरी आलो आता. अंशू माझ्याकडे आली हा ना अंशू? शिवदादाशी भांडण झालं म्हणून. हां, आता सर्वांना बोल, आजचा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला
लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.
बाय सर्वांना, पुन्हा भेटू आपण उद्याला. हां,
नवीन व्हिडिओ.
नवीन व्हिडिओमध्ये भेटू. Bye bye.